रविवार दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता प्रीमियर मैदान कल्याण कल्याण मार्ग कोळे शासन दारी हा उपक्रम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील पालकमंत्री शंभूराज देसाई आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री, मंत्री, मंत्री रवींद्र चव्हाण खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार शासन आपल्या दारी हा उपक्रम जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त नागरिकांनी शासन आपल्या दारी या उपक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन ठाणे जिल्हा प्रशासनानं केलं आहे या चॅनलला आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब लाईक आणि शेअर केलं नसेल तर आत्ताच करा आणि आपल्याला या बातमीबाबत काय वाटते याबाबत कमेंट्स करायला विसरू नका रवींद्र थोरात आपला भारत न्यूज बदलापूर